Ramakrishna Hari मंडळी, ओम महालक्ष्मी नमः. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आता नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षातील पहिलाच महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. अगदी मकर संक्रांतीची सर्वच महिला वाट बघत असतात, पण या मकर संक्रांतीच्या सणामध्ये भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तीन सणांना खूप महत्त्व आहे. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मात ऋतू बदलाला विशेष महत्त्व असून त्यानुसार सण उत्सव साजरे केले जातात. भोगी हा त्याच परंपरेचा एक भाग आहे. यावेळी सूर्य उत्तरायणाकडे प्रवास सुरू करण्यापूर्वीच हा दिवस असल्याने भोगीला ऋतू परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात ऋतू बदलाला विशेष महत्त्व असून त्यानुसार सण उत्सव साजरे केले जातात. भोगी हा त्याच परंपरेचा एक भाग आहे. भोगीला राज्यांमध्ये विविध नावांनी ओळखले जाते. भोगी सणाचा धार्मिक संदर्भ इंद्रदेवाशी जोडलेला आहे. पावसाचे देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंद्रदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. शेती, पाऊस आणि पीक यासाठी इंद्रदेवाचे योगदान महत्त्वाचे असल्याने शेतकरी वर्गासाठी भोगी हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. चांगल्या पावसासाठी आणि समृद्ध पिकासाठी देवाचे आभार मानण्याची ही परंपरा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते. जुने कपडे, मोडकी भांडी, निरुपयोगी वस्तू भोगीच्या शेकोटीत अर्पण केल्या जातात. यामागील अर्थ असा की जुने विचार, नकारात्मक ऊर्जा, आळस आणि दुःख यांचा त्याग करून नव्या जीवनाची सुरुवात करावी. त्यामुळे भोगी हा सण मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचाही सण मानला जातो. महाराष्ट्रात भोगीच्या दिवशी विशेष खाद्यसंस्कृती आपल्याला पाहायला मिळते. भोगीची भाजी हा या सणाचा खास पदार्थ आहे. अनेक भाज्या एकत्र करून तयार केली जाणारी ही भाजी एकोप्याचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिवाळ्यातील भाज्या शरीराला पोषक असल्याने आरोग्याच्या दृष्टीनेही या सणाचे महत्त्व आहे. आता या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तसेच भोगीच्या दिवशी मिक्स भाजी बनवली जाते, तिला देखील खूप महत्त्व आहे. मग आता ही मिक्स भाजी बनवत असताना कोणत्या भाज्या आपण यामध्ये घ्याव्यात, तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश आपण चुकूनही करायचा नाही, तसेच भोगीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तिळे लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात.
या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास ते सज्ज होतात. तसेच हिवाळ्यानंतर उन्हाळा येतो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला कोणतेही आजार होऊ नये यासाठी देखील ही भोगीची भाजी बनवली जाते. भोगीची भाजी आवर्जून सर्वच जण आवडीने खातात. न खाई भोगी तो सदा रोगी अशी आपली आजी आपल्याला नेहमी म्हणायची. त्यामुळे आपण देखील भोगीच्या दिवशी ही मिक्स भाजी आवर्जून खायचोच. आता काहींना अगदी ही भाजी आवडत देखील नाही, पण ही भाजी तेवढीच पौष्टिक देखील असते, कारण की त्यामध्ये प्रत्येक भाजीचं विशेष असं महत्त्व असतं. तसेच प्रत्येक भाजी ही आपल्याला ऊर्जा देखील प्रदान करत असते. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. महिला नवीन अलंकार धारण करतात. तसेच सासरच्या मुली भोगी हा सण आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी देखील येतात. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं. यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खेंगाट किंवा अगदी खेंगाट असंही म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी याला खूप महत्त्व आहे. भोगीची भाजी ही प्रामुख्याने बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. बाजरी ही उष्ण प्रकृतीची असल्याने हिवाळ्याच्या थंडगार वातावरणात बाजरीच्या भाकरीसोबत भाजीची चव चाखणं हे केवळ चविष्टच नव्हे तर आरोग्याला पोषक आहे. यामध्ये कफनाशक गुणधर्म असतात. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता टिकवून ठेवण्यास देखील मदत होते. आता भोगीच्या दिवशी स्नानाचे देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आता भोगीच्या दिवशी अगदी केसांवरून देखील पाणी घेतलं जातं. त्याचसोबत आपण जेव्हा आंघोळ करत असतो तर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या दिवशी तीळ टाकले जातात. तीळ हे उष्ण असल्याने ते आपल्या शरीरासाठी त्याचे अनेक फायदे आहेत. तसेच या दिवशी अगदी काही ठिकाणी तीळ हे मिक्सरमध्ये बारीक केले जातात. त्यानंतर हळद घेतली जाते आणि ही बारीक तीळ आणि हळद एकत्र केली जाते आणि याचं उटणं आपल्या शरीराला, त्वचेला लावलं जातं. जसे आपण दिवाळीच्या दिवशी उटणं लावत असतो त्याचप्रमाणे या भोगीच्या दिवशी आपल्या शरीराला, आपल्या त्वचेला हे तिळाचं आणि हळदीचं उटणं लावलं जातं. यामुळे आपल्या आयुष्यातील देखील नकारात्मकता दूर होते, त्याचसोबत आपलं आरोग्य देखील सुधारतं. त्यामुळे जर तुम्हाला जरी शक्य असेल तर आवर्जून भोगीच्या दिवशी तुम्ही बारीक तीळ आणि हळद आवर्जून आपल्या शरीराला, त्वचेला लावायची आहे. हळद ही भगवान विष्णू, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते.
त्यामुळे हळदीचा वापर करायचाच आहे. त्याचसोबत अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहे. त्याचसोबत आपण चिमूटभर हळद देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी आणि 2 थेंब गंगाजल टाकावं. आता जर गंगाजल नसेल तर अंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे हर हर गंगे म्हणत अंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. तसेच या दिवशी अंघोळ करताना गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. यामुळे आपल्याला सर्व तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. मी परत एकदा तुम्हाला मंत्र सांगते. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा जप देखील या दिवशी आपण करायचाच आहे. त्याचसोबत या दिवशी अंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. भोगी हा सण आनंदाचा आणि उपभोगाचा सण आहे. या दिवशी घर आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला जातो. पूर्वी स्त्रिया भल्या पहाटे उठून घराला शेणाने सारून घेत असत, घरासमोर रांगोळ्या काढत. त्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याची देखील प्रथा आहे. आता या दिवशी आपल्याला अगदी घराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाची पूजा केली जाते, सूर्यनारायणाचं व्रत केलं जातं. त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ्य देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे सूर्यनारायण प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपुष्टात येत असते. स्त्रिया भोगीच्या दिवशी नवे अलंकार परिधान करतात. या दिवशी सासरी गेलेल्या स्त्रिया सणाकरता माहेरी येतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन तो सण साजरा करतात. दुपारच्या जेवणात तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी तसेच आता काही भाज्यांचा देखील समावेश केला जातो. लोणची, पापड, वांग्याचे भरीत तसेच मुगाची डाळ, चटणी आणि तांदूळ घालून केलेली खिचडी असा खास भोगीचा बेत असतो. या दिवशी एक खास भाजी केली जाते. त्यात चाकवत, बोरे, गाजर, डहाळ्यावरील ओले हरभरे, ऊस, वांगे, घेवड्याच्या शेंगा आणि तीळ अशा विविध गोष्टी टाकल्या जातात. या भाजीस खिंगाट असं म्हणतात. बाजरीच्या भाकरीसोबत खिंगाट खाल्ले जाते. जोडीला राळ्याच्या तांदळाचा भात तयार केला जातो. आता तुम्ही देखील या सर्व भाज्या मिक्स करून ही मिक्स भाजी आवर्जून बनवायचीच आहे. भोगीला सुगड देखील पूजले जातात.
याकरता सुवासिनी स्त्रिया बाजारातून 5 छोटी मडकी किंवा अगदी आपण त्याला गाडगी देखील बोलतो, त्यामध्ये खिंगात टाकलेल्या गोष्टी कापून टाकल्या जातात. आता शहरामध्ये जागेच्या अभावी कोणत्याही आकाराची केवळ 5 गाडगी आणण्याची पद्धत आहे. त्या कृतीला काही ठिकाणी वानपूजणी असेही म्हटले जाते. भोगीला तयार केलेल्या सुगडांचा दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीला वौसा असतो. यामध्ये सवासणींना घरी बोलवून सुगडामधील पदार्थांनी त्यांची ओटी भरली जाते. त्यांना हळद कुंकू लावून त्यांच्या डोक्यावरील भांगेत तीळ भरले जातात. महाराष्ट्रातील काही ठिकाणी ओटी भरण्याचा कार्यक्रम भोगीच्या दिवशी पार पाडला जातो. वौसा किंवा ओटी भरणे ही पद्धत कोकणात आढळत नाही. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही भोगीचा सण साजरा करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला सुगडामधील उरलेले पदार्थ काढून लहान मुलांना वाटतात. भोगीला तयार केलेली अगदी खेंगट्याची भाजी आणि बाजरीची भाकर मकर संक्रांतीला खाऊ नये अशी धारणा आहे. किंक्रांतीच्या दिवशी त्या दोन्ही पदार्थांचा किमान एक एक घास खाण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी भारतात अनेक ठिकाणी इंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. आता जेव्हा आपण भोगीची भाजी बनवत असतो तर त्यावेळेस आपल्याला कोणत्या भाज्या घ्यायच्या नाही, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भोगीची भाजी बनवत असताना आपण त्यामध्ये मसूर डाळ ही चुकूनही घ्यायची नाही. आता भोगीची भाजी बनवत असताना आपण अनेक भाज्यांचा समावेश करत असतो. त्यासोबत या दिवशी खिचडी देखील आवर्जून बनवली जाते. आता खिचडीमध्ये आपण विविध डाळी टाकत असतो, पण यामध्ये आपल्याला मसूर डाळ ही चुकूनही टाकायची नाही. त्याचसोबत आपण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांत, किंक्रांत या तिन्ही दिवसांमध्ये मसूर डाळीची भाजी ही चुकूनही बनवायची नाही. त्यासोबत आपण मांसाहार देखील करायचा नाही. मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. भोगीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार करायचा नाही. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करावा, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.